तुमची परिस्थिती कितीही गरिबीची असू द्या, पण तुमच्या मनामध्ये जर जिद्द असली, काही नवीन करून दाखवण्याची इच्छाशक्ती असली, तर तुम्ही तुमचे सर्व स्वप्न साकार करू शकतात. आणि मित्रांनो, याचं उत्तम नव्हे तर सर्वोत्तम उदाहरण आज आपण बघणार आहोत. डॉक्टर APJ Abdul कलामांच्या जीवनातून आणि त्यांनी केलेल्या संघर्षातून या विषयातून मित्रांनो आज आपण सर्व शिकणार आहोत. तामिळनाडूतील रामेश्वरम या ठिकाणी अत्यंत छोट्याशा आणि एका गरीब कुटुंबामध्ये डॉक्टर APJ Abdul कलामांचा जन्म होतो. त्यांचे वडील मित्रांनो नावाडी होते. नाव चालवण्याचं ते काम करायचे. रामेश्वरमला येणाऱ्या यात्रेकरूंना ते ने आण करण्याचं काम करायचे. आणि मित्रांनो, त्या कामातून त्यांना जे काही दोन पैसे मिळायचे त्या पैशांचा वापर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहासाठी केला जात होता. आणि म्हणूनच वडिलांची आर्थिक परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्यामुळं लहानपणापासूनच डॉक्टर APJ Abdul कलामांना आपलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांना छोटे मोठे कामं करावे लागतात. आणि त्याच कामातून त्यांना जे काही दोन पैसे मिळायचे त्या पैशांचा वापर त्यांच्या शिक्षणासाठी केला जात होता. खरं तर मित्रांनो, त्यांचे एक शमशुद्दीन नावाचे एक चुलत भाऊ होते. गावातील प्रत्येक घरापर्यंत वर्तमानपत्र पोचवण्याचं तो काम करायचं. खरं तर तो काळ दुसऱ्या महायुद्धाचा होता, त्यामुळं रामेश्वरमला रेल्वे थांबायची नाही. चालत्या रेल्वेतनंच वर्तमानपत्राचे गठ्ठे खाली फेकले जात होते. आणि म्हणूनच रेल्वे लाईनच्या आजूबाजूला पडलेले ते वर्तमानपत्राचे गठ्ठे जमा करण्यासाठी त्याला एखादा व्यक्ती हवा होता. आणि त्याच वेळेस त्यानं डॉक्टर APJ Abdul कलामांकडं मदत मागितली आणि त्या दिवसापासून डॉक्टर APJ Abdul Kalam त्याच्यासोबत काम करू लागले. रेल्वे लाईनच्या आजूबाजूला पडलेले ते वर्तमानपत्राचे गठ्ठे जमा करणं आणि तेच वर्तमानपत्र गावातील प्रत्येक घरापर्यंत पोचवणं, या कामातून त्यांना दोन पैसे तर मिळूच लागले, पण सोबतच त्यांना वर्तमानपत्रसुद्धा वाचायला भेटू लागलं. आणि त्याच्यातनंच मित्रांनो त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडत गेली आणि सोबतच त्यांना अवांतर वाचन करण्याची सुद्धा आवड त्याच्यातनं निर्माण झाली. खरं तर गणित आणि विज्ञान हा त्यांचा सगळ्यात आवडीचा विषय. विज्ञान विषयाचे त्यांचे शिक्षक तर नेहमी म्हणायचे की आमचा हा विद्यार्थी भविष्यामध्ये मोठा शास्त्रज्ञ होणार आणि विज्ञान क्षेत्रामध्ये तो एक स्वतःचा नवा इतिहास निर्माण करणार आणि आपल्या या विद्यार्थ्याचं भविष्य घडवण्यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करत होते. आणि खरं तर इयत्ता पाचवीलाच असताना डॉक्टर APJ Abdul कलामांनी आणि त्यांच्या वर्गातील इतर मित्रांनी सरांना प्रश्न विचारला की सर, पक्षी आकाशामध्ये कशा प्रकारे उडतात?
आणि मित्रांनो, त्याच वेळेस सरांनी विद्यार्थ्यांचं याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी सरांनी सर्व विद्यार्थ्यांना आपल्यासोबत घेतलं आणि विद्यार्थ्यांना घेऊन ते समुद्राच्या किनाऱ्यावर गेले आणि त्या ठिकाणी सरांनी विद्यार्थ्यांना आकाशात उडणारे पक्षी दाखवले. आणि त्यावेळेस सर विद्यार्थ्यांना पक्ष्यांची शरीर रचना कशी असते आणि कशा प्रकारे ते आकाशामध्ये उडतात याची माहिती ते सर विद्यार्थ्यांना देऊ लागले. खरं तर मित्रांनो, त्याच वेळेस सर्व विद्यार्थ्यांचं लक्ष सर काय म्हणतात आणि काय माहिती सांगतात हे ऐकण्याकडं सर्व विद्यार्थ्यांचं लक्ष होतं. पण मित्रांनो, अशा वेळेस एकट्या APJ Abdul कलामांचं लक्ष मात्र आकाशाकडं होतं. भविष्यामध्ये आपण सुद्धा याच क्षेत्रामध्ये काम करायचं आणि आपण सुद्धा भविष्यामध्ये पक्ष्यांसारखं अशाच प्रकारे आकाशामध्ये उंच उंच झेप घ्यायची, हा एकच विचार त्यावेळेस डॉक्टर APJ Abdul कलामांच्या मनामध्ये येत होता. खरं तर मित्रांनो, त्यांच्या वडिलांचं नातं समुद्राशी जुडलेलं होतं आणि डॉक्टर APJ Abdul Kalam मात्र आपलं नातं आकाशाशी जोडणार होते. अशा प्रकारे लहानपणापासूनच त्यांच्या मनामध्ये हे सर्व स्वप्न खऱ्या अर्थाने निर्माण होत होतं. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी उच्च शिक्षण घ्यायला सुरुवात केली. त्रिचनापल्ली या ठिकाणी सेंट जोसेफ कॉलेजमधून त्यांनी BScचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या ठिकाणी त्यांनी एरोनॉटिकलचा डिप्लोमा पूर्ण केला. पण मित्रांनो, हे सर्व उच्च शिक्षण घेत असताना त्यांना अनेकदा आर्थिक अडचणींना समोर जावं लागलं. त्यावेळेस त्यांच्या मोठ्या बहिणींनी आपले जे काही सोन्याचे दागिने होते ते सर्व दागिने गहाण ठेवले आणि त्या दागिन्यांचे जे काही पैसे आले त्या पैशांचा वापर डॉक्टर APJ Abdul कलामांच्या शिक्षणासाठी करण्यात आला. आणि अशा प्रकारे गरिबीच्या परिस्थितीवर मात करून डॉक्टर APJ Abdul कलामांचं शिक्षण पूर्ण होतं. आणि नंतर त्यांनी अमेरिकेतील नासा या प्रसिद्ध संशोधन संस्थेमध्ये त्यांनी 4 महिन्याचं प्रशिक्षण घेतलं आणि अशा प्रकारे मित्रांनो, त्यांचा हा शास्त्रज्ञ बनण्याचा प्रवास सुरू होता. खरं तर मित्रांनो, डॉक्टर APJ Abdul Kalam एक शास्त्रज्ञ, एक संशोधक, एक लेखक, समाज सुधारक, शिक्षक आणि सच्चे देशभक्त म्हणून त्यांचं नाव सातत्यानं घेतलं जातं. आणि एवढंच नव्हे तर जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाही असणाऱ्या भारताचे 11वे राष्ट्रपती म्हणून त्यांचं नाव सातत्यानं घेतलं जातं. 2002 ते 2007 हा त्यांचा राष्ट्रपती पदाचा कालखंड. याच काळामध्ये त्यांनी तरुणांच्या मनामध्ये 2020 पर्यंत देशाला जागतिक महासत्ता बनवण्याचं स्वप्न रुजवलं. भारताचे मिसाईल मॅन म्हणून त्यांना जगामध्ये ओळखलं जातं.
1990मध्ये त्यांना पद्मविभूषण हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं आणि तसेच 1997मध्ये त्यांना भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. खरं तर मित्रांनो, त्यांचं सारं आयुष्य समाजाला ज्ञान देण्यामध्ये गेलं, पण त्यांचा जीवनाचा शेवटसुद्धा समाजाला ज्ञान देतानाच झाला. 27 जुलै 2015 रोजी शिलाँग या ठिकाणी भाषण देत असताना त्यांचा जीवनाचा शेवट होतं. लहान विद्यार्थी त्यांना सगळ्यात जास्त आवडायचे. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची उत्तर देणं, त्यांच्याशी संवाद साधणं हाच त्यांचा जीवनाचा सगळ्यात मोठा छंद असल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, त्यांच्या जीवनाबद्दल एवढीच माहिती या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद, मनपूर्वक धन्यवाद.